नमस्कार, मी सौ सुप्रिया कुलकर्णी Sakhi Katta या चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला विदाऊट ओव्हन पिझ्झा कसा बनवायचा घरच्या घरी ती इझी रेसिपी सांगणार आहे, तर तुम्ही ती नक्की पहा.
पिझ्झा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: कॉर्न, पनीर, कॅप्सिकम, कांदा, red chilli flakes, oregano, tomato ketchup, pizza sauce आणि मेयोनीज. एका प्लेटमध्ये पिझ्झा बेस घ्यायचा आणि त्यावरती मेयोनीज, टोमॅटो सॉस आणि पिझ्झा सॉस हे मिक्स करून त्या पिझ्झा बेसवर छानपैकी असं स्प्रेड करून घेऊया. अशा प्रकारे आपण पिझ्झा बेसवरती सॉस आणि मेयोनीज स्प्रेड करून घेतलेले आहे. आता यावरती मगाशी दाखविल्याप्रमाणे कांदा, कॅप्सिकम, पनीर, कॉर्न हे सर्व स्प्रेड करायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती मी थोडंसं मोझेला चीजसुद्धा ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे स्प्रेड केल्यावरती खूप छान दिसत आहे. पिझ्झा बेसवरती सर्व ॲड करून झाल्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मीठ टाकल्यानंतर त्यावरती जो आपल्याकडे बेस असेल तो ठेवायचा आहे आणि त्या बेसवरती आपल्याला पिझ्झा बेस जो आपण प्लेटमध्ये ठेवलेला आहे तो ठेवायचा आहे आणि त्या कढईवर झाकण ठेवायचे आहे. आता हा रेडी झालेला पिझ्झा आपण कट करणार आहोत. या पिझ्झाचे चार पार्ट केल्यानंतर बघा किती छान दिसत आहे. अशा प्रकारे आपण विदाऊट ओव्हन घरच्या घरी पिझ्झा तयार करू शकतो. अशा प्रकारे घरच्या घरी आपला पिझ्झा रेडी झालेला आहे. आपल्याला जर ओव्हन नसताना जर पिझ्झा घ घरच्या घरी करायचा असेल तर आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट लागतात.
कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हां, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.